ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगलीचे चांदोली धरण 46.8% भरले. 24 तासात 113 मिलिमीटर पावसाची नोंद. पावसाचे आगर म्हणून संबोधल्या जाणाऱ्या चांदोली धरण परिसरात गेल्या 2-3 दिवसापासून मुसळधार पाऊस तर काही वेळा अतिवृष्टी पाऊस पडत असल्यामुळे डोंगर माथ्यावरून चांदोली धरणात सध्या 15,914 क्युसेस इतक्या पाण्याची आवक होत आहे. सध्या चांदोली धरणात वीज निर्मितीसाठी पुरेसा पाणी पुरवठा झाल्यामुळे धरण प्रशासनाने चांदोली धरणाचे वीज निर्मिती केंद्र सुरू केली आहेत. सध्या धरणाच्या वीज निर्मिती केंद्रातून 527 क्युसेस पाणी वारणा नदीपात्रात सोडण्यात आल्याने वारणा नदीच्या पाणी पातळीत ही वाढ होऊ लागली आहे.
शिराळा तालुक्यात इतरत्र पावसाची उघडझाप सुरू असली तरी चांदोली परिसरातील खुदलापूर, मंदूर, वारणावती, सोनवडे, आरळा, करुकल्ली, मराठेवाडी, एसलेवाडी, गुढे पाचगणी, बर्डेवाडी, कोकणीवाडी परिसरात पावसाची संततधार कायम आहे. या पावसामुळे परिसरातील ओढे नाले भरून वाहत आहेत. धरणाची पाणी पातळी वाढत असून सध्या चांदोली धरणाची पाणी पातळी 604.50 मीटरवर पोहोचली आहे. 34.40 TMC पाणी साठवण क्षमता असणाऱ्या चांदोली धरणात सध्या 15.85 पाणीसाठा झाला आहे. याची टक्केवारी 46.8 इतकी आहे. चालू वर्षी आतापर्यंत 290 मिलीमीटर पावसाची नोंद पर्जन्यमापक यंत्रावर झाली आहे.